महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजवैभव प्रतिष्ठान खेडतर्फे दहीकाला उत्सवाचे यंदाचे एकोणीसावे वर्ष मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झालं. मनसेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी गोविंदा पथकांनी थरावरती थर रचत खेळाचं प्रात्यक्षिक सादर करत सलामी दिल्याबद्दल त्यांचं भरभरून कौतुक केलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजवैभव प्रतिष्ठान खेडतर्फे दहीहंडी उत्सव बालगोपाल यांच्यासह विविध गोविंदा पथकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. दहीहंडी उत्सवामध्ये दोन्ही पथकाला विभागून असे बक्षीस वितरित करण्यात आले. यामध्ये श्री खेमनाथ गोविंद पथक सुसेरी खारी यांना रोख रक्कम पंचवीस हजार पाचशे रुपये आणि आकर्षक सन्मान चिन्ह, तसेच उपविजेता हिंदुराज गोविंदा पथक यांना रोख रक्कम पंचवीस हजार पाचशे रुपये आणि मानाची गदा देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.